नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज ना आम्ही रिलायन्स स्मार्टमध्ये चाललो होतो. रिलायन्स स्मार्ट किंवा शॉपिंग मॉल असं कोणतीही गोष्ट आपण फिरायला नाही म्हणत नाही आणि तिथे आपले दोन तीन तास सहजच जातात, नाही का? सकाळचा व्लॉग तर मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलाच होता. तर हा आहे इव्हिनिंगचा व्लॉग. संध्याकाळच्या वेळेस काही काम नव्हतं तेव्हा आम्ही रिलायन्स स्मार्टमध्ये काही शॉपिंग करायला गेलो होतो, कारण लेकीचा बड्डेसुद्धा जवळ आला आहे, त्याची थोडीशी खरेदी होती. मुलांचा बड्डे असला ना की काय घ्यायचं काय नाही घ्यायचं आणि प्रत्येक गोष्टी ना अशा राहून जातात. एक एक गोष्ट लक्षात राहील तसं तसं आपण घेतो. तशाच प्रकारे इथे सुद्धा आमच्या काही गोष्टी राहिल्या होत्या. लेकीसाठी पावडर, साबण, शॅम्पू वगैरे आणायचा होता म्हणून आम्ही रिलायन्स स्मार्टमध्ये जात होता. आम्ही ज्या ठिकाणी जातोय ते म्हणजे ऐरोलीचं रिलायन्स स्मार्ट. हे रिलायन्स स्मार्ट विक्रोळीपासून जवळ होतं, त्यामुळे आम्ही नेहमी या ऐरोलीच्या रिलायन्स स्मार्टमध्ये येतो. तर इथे पहिल्यांदा गेल्यावर आम्ही सगळीकडे एकदा चक्कर मारली आणि लेकीने सुद्धा बऱ्याच ठिकाणी जाऊन प्रत्येक गोष्टी बघितल्या. तर या मार्टमध्ये ना खाली ग्रोसरीचं आणि भाज्यांचं वगैरे सेक्शन आहे आणि फर्स्ट फ्लोअरला बाकी सगळ्या गोष्टी, शॅम्पू जसं की साबण वगैरे अशा गोष्टी वर मिळतात. क्लोथसुद्धा इथे अवेलेबल असतात. तर आम्ही डायरेक्ट वरतीच गेलो कारण आम्हाला पावडर, शॅम्पू, साबणच घ्यायचा होता. लेकसुद्धा खूप एक्सायटेड होती बरं का. तिला फिरायचं म्हटलं की असे शॉपिंग मॉलमध्ये ती खूप एक्सायटेड होते जायला. तिथे गेल्यावर मी आधी साबणाच्या सेक्शनमध्ये गेले. साबण, शॅम्पू कलेक्ट करायचे होते म्हणून आधी साबणच बघितला. तर मागच्या वेळेससुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, मी लेकीसाठी सॉफ्टसनचे साबण आणि सॉफ्टसनचे पावडरच यूज करते. तर हे प्रोडक्ट खूप छान आहे आणि बेबीलासुद्धा खूप सूट होतं हे. तर आधी मी सॉफ्टसनचं साबण घेतलं आणि नंतर बाकीच्या गोष्टी बघितल्या. तर इथे बऱ्याच गोष्टी होत्या. तुम्ही बघू शकता इथे मॉल पूर्ण भरला होता आणि आज ही नवीनच तारीख होती. संध्याकाळच्या वेळेला जास्त गर्दी नव्हती. मला सॉफ्टसनचा पावडर मिळाला नाही म्हणून मी हिमालयाची पावडर घेतली. आजकाल मुलांना ना सांगायलाच लागत नाही, मॉलमध्ये कुठे खेळणी मिळतात हे त्यांना पटकन कळतात बरं का. तसंच लेकीने इथे पटकन बबल गन शोधून हाती घेतली आणि हीच घ्यायची म्हणून हट्ट पकडला आणि मग ती घेऊन पूर्ण मॉलभर ती फिरत होती बरं का. साबण आणि पावडर घेतल्यावर पुढच्या सेक्शनकडे वळालो. बऱ्याच गोष्टी होत्या म्हणून त्या थोड्याशा बघायला छान वाटतं. तसंच मला सुद्धा मॉल फिरायला खूप छान वाटतं. आणि लेक सगळीकडे धावत होती, तिला काय काय गोष्टी कुठे कुठे ठेवल्यात हे सगळं माहिती पडलं होतं बरं का पाच मिनिटामध्ये. लेकीने मला टॉय कुठून शोधून काढला हे दाखवायला इथे घेऊन आली आणि लेकीने पुन्हा एकदा दुसरा कलर सुद्धा चूज केला. ह्यातलं कोणतं घ्यायचं होतं हे तिला कळतच नव्हतं म्हणून दोन्हीही घेऊन ती पूर्ण रिलायन्स मार्टवर फिरत होती.
आता लवकरच शाळा सुरू होणार आहे, तर शाळेचे सुद्धा स्टेशनरी इथे खूप छान होती. कलर्स वगैरे कॉम्बो असा मिळत होता आणि बुकसुद्धा छान होते, बॅगसुद्धा लावले होते आणि ऑफर्ससुद्धा होत्या इथे बरं का. मग आम्ही क्लोथ्स सेक्शनकडे वळालो, तर इकडे टी शर्टसुद्धा छान होते आणि बाकीचे कपडेसुद्धा मस्त होते. ते पाहिल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे निघालो. डीमार्ट्स असो किंवा रिलायन्स स्मार्ट असो, सगळ्याच प्र गोष्टी आपल्याला अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळतात आणि प्रत्येक गोष्टीवर काही ना काही ऑफरही असतेच. त्यामुळे याकडे आपल्याला जाण्यासाठी बरं वाटतं आणि प्रत्येक गोष्ट खरेदी केली तर दोन तीन रुपये तरी आपले सुटतात. तसंच इथे बॉटल्ससुद्धा बघायच्या होत्या. बऱ्याच सेक्शनमध्ये मस्त अरेंज केलं होतं इकडे बॉटल्स आणि काही गोष्टी होत्या इकडे. किचन सेक्शनसुद्धा छान होतं. चमचे वगैरे याची प्राईससुद्धा बघू शकता, ऑफर छान होत्या. आणि असं मार्टमध्ये फिरायला कोणाकोणाला आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मला तर खूप आवडतं. आपण घ्यायला दुसऱ्या गोष्टी जातो, पण बघतो वेगळ्याच गोष्टी आणि एखादी त्यातली आवडली ना की ती सुद्धा आपण लगेच घेऊन टाकतो. असं पण लेकीचं इकडे ना टॉयजवरतीच लक्ष होतं आणि ते दोन टॉयज तिने घेऊन ठेवले होते बरं का. आणि आता बेबी प्रोडक्टसुद्धा बऱ्याच प्रकारचे आले आहेत. जसं की पहिल्यांदा जॉन्सन बेबीचं प्रोडक्ट बेबीसाठी होतं, तर आता हिमालया, सॉफ्टसन, तसंच मम्माअर्थचे प्रोडक्टसुद्धा आता बेबीसाठी फायदेशीर आहेत. तर बऱ्याच ठिकाणी मम्माअर्थचे प्रोडक्ट असे चालले जातात. पुन्हा थोडंसं फेरफटका मारला, इथे कोलगेट्स वगैरे मस्त अरेंज केले होते. कोलगेट्सवर सुद्धा ऑफर्स होत्या आणि शॅम्पू, साबण त्याच्यावर सुद्धा ऑफर्स होत्या. तर तुम्ही नेहमी डी रिलायन्स स्मार्ट किंवा डी मार्टमध्ये शॉपिंग करत असाल तर ऑफर्सबद्दल तुम्हाला माहितीच असतं, कारण लिहिलेली प्रोडक्ट किंमत एक वेगळी असते आणि आपल्याला त्यामध्ये सूटसुद्धा असते, ऑफर प्राईस वेगळी लिहिलेली असते. तसंच म्हणून इकडे ना थोडंसं शॉपिंग करायला बरं वाटतं. ग्रोसरीवर सुद्धा अ, प्रत्येक गोष्टीवर तसं आपल्याला सूट असते, त्यामुळे इकडे शॉपिंग करायला बऱ्याच जणांना छान वाटतं. आणि शाळा आता सुरू होणार आहे, ते स्कूलचं जे गोष्टी आहेत, जसे कलर्स आहेत, पेन्सिल्स आहेत, बुक्स आहेत, ते तर खूप छान होते इकडे. इकडे काय एवढे जास्त घ्यायचं नव्हतं, फक्त साबण, शॅम्पू, पावडर आणि काही बॉटल्स घेतल्या आणि लेकीसाठी टॉयज घेऊन आम्ही परत खाली आलो. खालचं सेक्शनसुद्धा थोडंसं बघितलं. इकडे तिकडे फिरल्यावर इथे भाज्यासुद्धा फ्रेश होत्या. आणि आता कसं आपण किराणा दुकानामध्येच फक्त किराणाच मिळतो आणि भाज्यांच्या ठिकाणी भाज्याच मिळतात, तसं इथे नसतं. आपण आता शॉपिंग मॉलमध्ये किंवा डी मार्टमध्ये जातो, तिकडे आपल्याला सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या सेक्शनमध्ये मिळतात, पण एकाच ठिकाणी अवेलेबल असतात. नंतर आम्ही बिलिंग केलं. तर तुम्ही सुद्धा या रिलायन्स स्मार्टमध्ये भेट द्या. हे ऐरोलीपासून खूपच जवळ आहे. तर आजच्यासाठी एवढंच. हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.